चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्याने आपल्याला आयुष्यभर साथ दिली त्याला आपल्या उभ्या आयुष्यामध्ये कधीही विसरायचं नाही. ते स्थान म्हणजे आपलं गुरुचं स्थान स्वामी समर्थ माऊली. तर बघा, मुंबईसाठी स्वामींची आता मूर्तीची मी पूजा केलेली आहे. मूर्ती पॅकिंगचं काम चालू आहे बरं का. तसेच बघा, ताईंनी बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. कोणाची काकू ही मूर्ती? ताईंचं नाव काय?
यांचं नाव काय सर?
वर्षाताई बघा दादरच्या आहेत आणि त्यांनी बाप्पांची आणि एक स्वामींची मूर्ती घेतलेली आहे. तर स्वामींची बघा अशी विधिवत वगैरे पूजा करून आपण ताईंकडे बाप्पा, आणि हे जे आहे ते लालबागचे राजा आहेत बरं का. लालबागचे राजा आणि सुंदर अशी मूर्ती आहे आणि ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. आणि स्वामीसुद्धा बघा जे माझ्या देवघरात तुम्हाला दिसत आहेत ते स्वामींची मूर्ती आहे. तुम्हाला तर पॅकिंग करताना पण बघायला मिळेलच. तर दादरला चाललेले आहेत आणि अजून एक स्वामी आहेत ते सुद्धा ताईंकडे चाललेले आहेत. तर अशा गोडशा सुंदरशा आपल्याकडे बाप्पांच्या मूर्त्या मिळतात. ज्या ताईंना बाप्पांची मूर्ती हवी, मोदकवाली तसंच आसनवाली, त्यांनी सुद्धा दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा, खूप दिवस झाले व्हिडिओ नाही, आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. थोडासा कामाचा लोड आहे त्यामुळं जावा घेऊन, त्यामुळे मला व्हिडिओ करता आला नाही आहे. पण आता तुम्हाला बघायला मिळेल की स्वामींची बघा सोमवार आहे, खूप सुंदर छान अशी पूजा झालेली आहे. आणि माझी पूजा बघून माझ्यासारखं सेम देवघर बऱ्याचशाच ताई सजवत आहेत. जसं माझ्या देवघरामध्ये सगळे देवी देवता आहेत तसं सगळ्या ताईंना आवडते देवी देवतांची सेवा करायला, पूजा करायला. आणि कसं असतं माहिती आहे का, स्वामींसारखे गुरु लाभायला सुद्धा पूर्वजन्माची चांगली काहीतरी पुण्य असावी लागते. तर बघा आजची अशी छान छानशी पूजा होते. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ नेहमी बघता आपले, पण मोठा व्हिडिओ बनवणं मला झालं नाही आहे. पण उद्या मोठा व्हिडिओसुद्धा येईल, लाईव्हसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. बऱ्याचशाच ताईंना खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं पूजा बघून. तर बघा, सेवेतून काय मिळो नाही मिळो पण मनाला शांती नक्की मिळते. अध्यात्म म्हणून मन शांत राहतं, चांगला विचार करण्याची आपल्याला बुद्धी येते, आपल्यामध्ये चांगले विचार आपल्यामध्ये चांगले विचार मनामध्ये रुजण्यासाठी आपल्या गुरुची साथ असावी लागते. ह्या जगामध्ये वाईट लोकं आहेत, वाईट बोलणारे आहेत, वाईट गोष्टी सांगणारे आहेत, पण सकारात्मकता ही कमी मिळते आणि आज निगेटिव्हिटी खूप जास्त पसरवली जाते. त्यामुळे बघा, तुम्ही सुद्धा सेवेमध्ये आहात तर निगेटिव्ह राहू नका, सकारात्मक राहा, स्वामींवरती विश्वास ठेवा. योग्य वेळावरती माऊली एवढं देतात की आपल्याला मागायची सुद्धा गरज पडत नाही. तर आता मूर्ती पॅकिंगचं काम आहे दादरच्या ताईंचं चालू, तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर अशी सुंदरशी पूजा झालेली आहे, बघू शकता माझ्या देवघरामध्ये. आणि खूप छान वाटतं बरं का, अशी पूजा झाली ना की एकदम प्रसन्न वातावरण वाटतं. त्याचबरोबर बघा, कलश पूजन म्हणजे कुलदेवतेचं कलश असतो, त्याची सुद्धा पूजा विधिवत आपल्या देवघरामध्ये नेहमी करायला पाहिजे. कारण कलश पूजनाशिवाय, कलश पूजन म्हणजे काय असतं, थोडक्यात आपल्या कुळाच्या देवी देवतांचा आपण कलश पूजतो किंवा कुलस्वामिनीची सेवा असते कलशाच्या रूपात. जसं की आपण कुलस्वामिनीला किंवा कुलदैवताला जातो, तिथं आपल्याला हा कुलकलशाचा नारळ मिळतो. जसं की ज्योतिबाला, महालक्ष्मीला, तुळजापूरला, खंडोबाला, तिथं हा तुम्हाला कुलदेवतेचा नारळ मिळतो. तो नारळ आपल्या पूर्ण घराचं संरक्षण करतो, म्हणून आपल्याला कलश स्थापन आपल्या देवघरामध्ये करायचं आहे.
तर बघा असे कुरिअर आहेत, सर्वांना कुरिअर सर्व्हिस मिळणार आहे. थोडेसे पावसाचे दिवस असल्यामुळे समजून घ्या, कारण पुण्यामध्ये दोन तीन दिवसापासून कंटिन्यू पाऊस आहे बरं का आमच्या इथं, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय, पण कुरिअर सगळ्यांना मिळणार आहे, काळजी करू नका. कारण पावसामध्ये थोडंफार कुरिअरचं म्हणजे आमच्या इकडे सुद्धा पाणी आहे, काही खेड्यापाड्यामध्ये सुद्धा नदीवर वगैरे पूर आलेला असतो, त्यामुळे कुरिअर थोडं लेट मिळते, पण समजून घ्याल तुम्ही. हे बघा दादरच्या ताईंचा हा फोटो आहे धनाचा वर्षाव करणाऱ्या लक्ष्मी मातेचा. त्याचबरोबर बघा ताईंची तुम्हाला आता ऑर्डर बघायला मिळेल. स्वामी ताईंकडे निघालेले आहेत, पूजा वगैरे केलेली आहे, कारण स्वामींच्या मूर्त्या ज्या आहेत त्या पूजाविधी केल्याशिवाय पाठवत नाही. त्यासोबत बघा ताईंनी स्वामींसाठी हे हिनात्तर घेतलेलं आहे, हे एक पवित्र जल घेतलेलं आहे ताईंनी चंदनाचं. आणि आत्ता जे पूजेतले गणपती बाप्पा आहेत हे सुद्धा ताईंची ऑर्डरचे आहेत. तर हे लालबागचा राजा आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर या गणपतीच्या भरपूर मूर्ती आपल्याकडून स्टॉक आउट झालेल्या आहेत बरं का. तर अशी ताईंची सुंदरशी ऑर्डर आहे. बाप्पा निघालेले आहेत ताईंकडे, बघू शकता किती गोड दिसत आहेत बाप्पा. त्याचबरोबर बघा ताईंची कमळगट्टा माळ आहे दादरच्या वर्षा ताईंची. त्याचबरोबर हा धनलक्ष्मी कुंचन आहे, धनलक्ष्मी कुंचन आणि ताईंनी पंचरत्न सुद्धा घेतलेले आहे धनलक्ष्मी कुंचन सोबत. का हे बघा असा ताईंनी आपल्याकडे पंचरत्न आणि धनलक्ष्मी कुंचन घेतला. ही दादरच्या ताईंची ऑर्डर आहे बरं का. त्याचबरोबर बघा हे बघा ताईंनी दोन वस्त्र घेतलेले आहे स्वामींसाठी, कंता टोपी आहे याला आणि ही छान अशी शॉल आहे स्वामींची. त्याचबरोबर ताईंनी येल्लो कलरची सुद्धा स्वामींसाठी शॉल घेतलेली आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघा ताईंनी कुंचन सेवेसाठी बघा एक हळकुंड घेतलेला आहे.
खाली चालू बघ.
अक्षदा किती आहेत काकू?
असं.
अकरा अक्षदा, गुंज, पोळा, त्यासोबत कमळाचे एक फूल आहे, पारिजातक आहे, नारळ आहे, उधळायचं फूल आहे, एक लवंग, किती आहेत लवंगा? एक लवंग आहे. मोती किती आहेत? मोती एक आहे, हळकुंड एक आहे, पवळा एक आहे, गुंज दहा आहे. तर अशी ही ताईंची ऑर्डर आहे बरं का मुंबईच्या. तर ताई तुम्हाला ऑर्डर भेटल्यानंतर तुम्ही सुद्धा एक ओपनिंगचा व्हिडिओ पाठवालच काय.
हे पण आहे.
हे पण आहे.
श्रीयंत्र, टाळ,
तर ताईंनी बघा हे श्रीयंत्र सुद्धा घेतलेलं आहे, नको लाडात येऊ.
कवड्या, गुंजी,
हे बघा कवड्या घेतलेल्या आहेत ताईंनी आणि पानवेल डिश.
पानवेली.
अशी दादरच्या ताईंची धनलक्ष्मी कुंचन सेवेची एवढी मोठी ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता. तर ही जी स्वामींची मूर्ती मोठी आहे ती सुनीताताई डोंबिवली यांची आहे. सुनीताताई डोंबिवली यांची स्वामींची मूर्ती आहे. तर हे पॅकिंगचं असं काम चाललेलं आहे.
नाही.
त्यात बघा शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे सुद्धा आपल्याकडे मिळतात. आणि त्यासोबत बघा पाच इंच मूर्तीचे वस्त्र, ज्यांनी ज्यांनी पाच इंच मूर्तीचे वस्त्र हवे होते, संपले होते, त्यांचे बघा हे पाच इंच मूर्तीचे वस्त्र भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे हे बनवून आलेले आहे. ज्या ताईंना पाच इंच मूर्तीचे वस्त्र हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तसंच बघा सगळ्या कलरमध्ये पाच इंच मूर्ती वस्त्र, एक फूट मूर्तीचे वस्त्र. त्याचबरोबर बघा पोटली, बऱ्याचशाच ताईंना पोटली भेटलेली नाहीये, पण तुमच्या नेक्स्ट ऑर्डरमध्ये आम्ही ॲड करणार आहोत, कारण पोटल्या तेव्हा संपल्या होत्या. तर हे बघा पोटल्या सुद्धा आता उपलब्ध झालेल्या आहेत. रेड कलर आहे, आणि आंबा कलर आहे. जी पोटली हवी ती ऑर्डर करू शकता. त्यासोबत बघा ह्या सगळ्या अगरबत्त्या आहेत. ज्या आपल्याकडल्या अगरबत्त्या आहेत त्या सगळ्या अगरबत्त्या अगदी नॅचरल आहेत. केमिकल कोणती अगरबत्ती नाहीये, कोणते ॲनिमल्सवरती अगरबत्त्यांचं टेस्टिंग नाहीये. ज्या ताईंना अगरबत्ती हवी त्यांनी सुद्धा मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. भरपूर आपल्याकडे अगरबत्तीचे नॅचरल फ्लेवर आहे, तुम्ही बघू शकता. आणि भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला आपल्याकडे अगरबत्त्या ह्या मिळतात. ज्या ताईंना अगरबत्त्या हव्या, कारण हे पूर्ण बघा सुगंधी आणि छान अगरबत्त्याचं पूर्ण कलेक्शन तुम्हाला इकडे बघायला मिळतं. त्यासोबत बघा पवित्र जल आहे, पवित्र जल आहे या साईडला तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मार्बलचे इथं आयटम भरपूरसे आहेत, करंडे वगैरे, चंदन पावडर आहे, श्वेतगंध आहे, अष्टगंध आहे. त्यासोबत सगळ्या प्रकारचे बघा इकडं अत्तर आहे, ते बघू शकता. सगळ्या प्रकारचे इकडं अत्तर तुम्हाला बघायला मिळतात. तर हे सगळं पूजा साहित्य इकडं बघू शकता तुम्ही, एवढ्या म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये कवडे आहेत. म्हणजे आपल्याकडे एवढं पूजा साहित्य तुम्हाला बघायला मिळतंय आणि जवळपास आठ हजारापेक्षा जास्त प्रोडक्ट स्वामी मूर्ती आर्टमध्ये उपलब्ध आहेत. त्याच बघा मार्बल, मार्बलचे बघा असे दिवे आहेत मार्बलचे. त्याचबरोबर बघा गजांत लक्ष्मी, खलबत्ता, हे मार्बलच्या कमळासनाच्या डिश, म्हणजे मार्बलचं सुद्धा भरपूरसं प्रोडक्ट आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा कुंचन म्हणाल तर कुंचन आपल्याकडे जवळपास दोन ते जवळपास दोन ते तीन हजार क्वांटिटीमध्ये सध्या आहेत, कारण भरपूर कुंचन आपले स्टॉक आउट झालेले आहेत. ज्या ताईंना कुंचन हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. शंख, चक्र, नाम आणि गजांत लक्ष्मी एक रुपयाच्या नाण्या एवढे लक्ष्मी मातेची मूर्ती. तर बघू शकता धनलक्ष्मी कुंचन भरपूर आहे. त्याचबरोबर बघा हँडपर्स, ज्या ताईंना हँडपर्स गिफ्ट वगैरे देण्यासाठी हवे आहेत किंवा स्वतःला सुद्धा घ्यायचे असेल त्या हँडपर्स सुद्धा हे ऑर्डर करू शकतात. त्याचबरोबर इथं पवित्र जल आहे. पुन्हा एकदा बघा कुंचन, म्हणजे कुंचन भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा आता सध्या दोन हजार कुंचन उपलब्ध आहे. ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करायचे आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा कासव डिश आहे, धूप स्टिक आहेत, कोन आहेत. तर बघा पुन्हा कुंचन, त्यासोबत बघा रांगोळी साचे, पवित्र जल. तर असं हे सगळं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना हे पूजा साहित्य हवं त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.